नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज अत्यंत गंभीर, दुर्मिळ अशा विषयाला हात घालायचा आहे आणि त्याचं नाव आहे ओरल सेक्स. आता हे ओरल हे इंग्रजी नाव आलं, पण त्याला थोडं समजून अशा बाय सांगायचं म्हणायचं म्हणलं तर मुखमैथून म्हणतात त्याला, असा विषय. आणि हा विषय इतका नाजूक आहे, इतका गंभीर, लोक बोलत नाही त्याच्यावर. पण त्यातून काही केसेसला जेव्हा गुप्तरोग होतोय, त्याच्यातून म्हणजे लाळेतून किंवा तोंडातून इन्फेक्शन होतं आहे, हा प्रकार जेव्हा होतो तेव्हा त्याच्याशी तेव्हा बोलणं गरजेचं आहे. का तर मुलं मुली लग्नाच्या आधी सेक्स करतात हे मुळात आईबापाला विचारून करत नाही किंवा समाजात ते गपचीप झालेला कार्यक्रम असतो. आणि त्याच्यामधून त्यांच्यावर जे प्रसंग ओढवतो ना, ते कोणाशी शेअर करत नाही. कित्येक आत्महत्या करतात त्याच्यातून, कित्येक गपचीप उपचार घेतात आणि आईवडील आपले पाठवतात पैसे. ही समाजाचा आतली रूप आहे, आतली बाजू आहे. ह्या समाजामध्ये तेवढं चांगलं आहे जेवढं तेवढं वाईट पण आहे महाराज. आणि ह्याच्यातून ह्या नवीन पिढीला बाबा आपल्याकडून चार शब्द थोडं चांगलं जावात, हा प्रामाणिक दृष्टिकोन आहे. घ्या पटून, मला जेवढी अक्कल आहे ना तेवढं तुम्हाला सांगणार. आणि त्याच्याबद्दल अजून काय म्हणजे एक्स्ट्रा माहिती मिळाली ना, अजून दुसरा एपिसोड आपण टाकू शकतो, आपल्याला काय कोणाचं बंधन नाही. आता हा जो ओरल सेक्स आहे किंवा मुखमैथून आहे, ह्याची पार्श्वभूमी आणि हे नेमकं प्रकरण काय हे समजून घेतलं पाहिजे. म्हणजे आता विषय असा आहे की संबंध ठेवणे स्त्री पुरुषाचे हे अनाधिकारापासून जे चालत आल्यात, ती वेगवेगळी आसनं, 64 कला किंवा नैसर्गिक म्हणजे जिथं सेक्स स्त्रीचं लिंग पुरुषाचं लिंग जिथं एकत्र यायला पाहिजे तो नॅचरल सेक्स, नैसर्गिक सेक्स. पण ती आपला परकर पोलकं गेलं, पंजाबी ड्रेस आला असेल 90-92च्या साली तो होता, पण तो पंजाबी गेला. आता ती जीनची पॅन्ट आली पॅक. मग हे जाऊन आता बहुतेक पॅन्ट ती यायचीच नाही, कापड उद्योग बंद पडते. ती एखादी चड्डी बिड्डी घालणार आपली ईदभर बस तसंच. आणि ते चालू झाले बऱ्याच ठिकाणी. तुम्हाला सांगतो काय इथं त्या हिरा आणि त्याचं एक रिंग आपण नथनी म्हणतो तसलं बिंबीत अडकवतात पोरी. ती मुंबईत बघायला मिळतं, तुम्हाला नाही कळायची ती, ती गोव्यात सुद्धा बघायला मिळतं. हा, ती फॅशन ह्या नावाखाली म्हणजे आपण इतकं घेतलं भयानक, आणि त्याचंच हे एक्स्ट्रा रूप आहे हा ओरल सेक्स, असं माझं मत आहे. पूर्वी ह्याला भारतामध्ये बंदी होती हे पण तुम्हाला सांगतो, पण आता तो ओरल सेक्स कॉलेज किंवा अनैतिक संबंधामध्ये सर्रास केला जातो.
एखाद्याची बायको चांगली आहे, पवित्र आहे, बिचारी रांधा सांधा वाडा, याला याला रातचा सांभाळा, दिवसा सांभाळा, ती पोरं सांभाळा, सगळं बा मर मर मरते. आणि ह्या बाधराला ओरल सेक्स करणारी बाई जर एखाद्या ठिकाणी भेटली, मुलगी भेटली, तर हा पैसे देऊन तिथं कार्यक्रम करतो, मी विचारला कळत सुद्धा नाही. ही समाजातली स्थिती आहे आज. ओरल सेक्स किंवा मुखमैथून ही एक्स्ट्रा ची सर्व्हिस झाली, ध्यानात ठेवा. आणि त्याचं एकदम सोपं असतं, हे एकदम तुम्हाला फोडून फोडून सांगतो. हा म्हणजे सेक्स म्हणजे आपलं संबंध करायचा. संबंध म्हणजे काय, तर सॅटिस्फाय म्हणजे तुम्हाला म्हणजे पूर्ण आनंद मिळेपर्यंत केलेला आपल्या लिंगाचा वापर, स्त्री असो किंवा पुरुष असो, पण त्याच्यासाठी तोंडाचा वापर करायचा. आता नाणं कसं आहे, रुपयाचं नाणं घ्या किंवा 5 रुपयाचं घ्या, त्याला छापा बी असतो आणि काटा बी असतो. छापा समजा पुरुष धरून चाला आणि काटा म्हणजे स्त्रियांचं धरून चाला. आधी छापा म्हणजे पुरुषांच्याबद्दल म्हणजे हे मुखमैथून सांगतो तुम्हाला. पुरुषाने मुखमैथून करायचा म्हणजे जे आपलं जे लिंग आहे त्या पुरुषाचं, ते त्या स्त्रीच्या तोंडात द्यायचं. सायन्स आणि विज्ञान असं सांगतं, ह्याच्यामधून ह्या अशा प्रकारच्या संबंधामधून म्हणजे जो सेक्सला सेक्सने जो आनंद मिळत नाही त्यापेक्षा 10 पटीने आनंद मिळतो असं शास्त्रज्ञ म्हणतात. पण ते पण सांगतात पुढं, पण परंतु त्याची कंडिशन आहे काय, त्याची स्थिती कशी आहे बघा. हा जो मुखमैथून आहे ह्या प्रकारामध्ये स्वच्छतेला इतकं भयंकर महत्त्व आहे. तुम्हाला सांगतो, अस्वच्छ माणसाने किंवा ह्याच्या नादी लागूच नाही अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. का तर त्याच्यातून फार भयानक तुम्ही रोगाला बळी पडू शकता. फार स्वच्छता आणि फार मेडिकलचा पण आधार त्याच्यामध्ये घ्यावा लागतो, काय औषधांचा आधार घ्यावा लागतो, काही स्प्रेचा आधार घ्यावा लागतो. साधी गोष्ट आहे. हे तृप्त होईपर्यंत पुरुष तृप्त, जर स्त्रीला केलं तर ते आता मार्केटमध्ये सिटीत तुम्हाला सांगतो काय चाललंय, की ज्यांची बा लफडी जफडी आहेत, काही कॉलेजच्या तरुणी आहेत, ते ह्या प्रकाराला एक विशेष नाव आहे, त्याला नाव आहे 69, 69 69 60. ते त्या मुलीला तो मुलगा विचारतो 69 करणार का किंवा 69 करते का, ती पण तयार होते. का तर 69 म्हणजे ती जे तिचे जे कौमार्य आहे ते भंग होण्याचा काय प्रश्न नसतो, कारण स्त्रीच्या योनीचा तिथं काही संबंधच नाही. संबंध कायचा आहे? तोंडाचा. मग 69 असा प्रकार आहे आत्ता जे समाजात चाललंय. आता लय माळकरी सुसंस्कृत देव देखाल जपणारे लोकांनी तर व्हिडिओज बघू नका, तुम्हाला सांगतो. हे समाजात चाललंय ऑलरेडी आणि काय चाललंय हे उघड्या डोळ्याने आपल्याला हे पाहावं लागतंय. पण चाललंय चलून द्या, ते तुमच्या त्याचे ते परिणाम पण तुम्हीच बघणार आहे, ते होऊन द्या. पण त्याच्यातून जर आत्महत्या होत असेल तर त्याच्यातून जर आजार होत असेल ना, तर हे पोराला सावध करणं आपलं काम आहे ना दादा हो, हे महत्त्वाचं आहे. ह्याला सावध करणं काम आहे. मग कसं आहे, इकडं शेण आहे, इकडं पेडा आहे, पेढं खाणं ते शेण खा, तुझी इच्छा, पण सांगणं काम आहे की बा हे शेण आहे आणि हा पेडा आहे, तुमची तुमची इच्छा. आता 69 तुम्हाला सांगतो काय प्रकार आहे. मार्केटमध्ये मेडिकलमध्ये गेलं की अशा प्रकारचे कंडोम मिळते की त्या कंडोमला बाहेरच्या साईडने पूर्णपणे फ्लेवरचं, थोडक्यात आपण चॉकलेट, आपलं ते कॅन्डी, अजून काय म्हणतात त्याला, त्याला ते आईस्क्रीम नाही का, ते आपलं व्हॅनिला एक फ्लेवर असतो, चॉकलेट असतो, अशा प्रकारचं आपण जे कोन घेतो, कुल्फी घेतो, तशाच प्रकारचं त्या कंडोमला, निरोधला बाहेरनी ते ओरिजिनल लावलं जातं. काय म्हणजे रेडीमेडच असतं ती, चॉकलेट लावलं जातं. मग हा चॉकलेटचा जो प्रकार आहे, बऱ्याच वेळा ती मुलगी ज्यावेळी ती लॉजला जाते दोघंजण, त्यावेळेस ती बिअरची मागणी करते मुलगी, किंवा अजून लय ॲडव्हान्स असन तो वोडका मागते. वोडका हाणणार त्या तंद्री, त्या नशेत ती ते मुलगा म्हणजे चढवणार ते हत्याराला काय ते चॉकलेट फ्लेवर, ते वेगवेगळे प्रकार, व्हॅनिला अमकं तमकं, आणि तो फ्लेवर ही खाणार, ह्याला म्हणतात 69. हा एक प्रकार झाला तुम्हाला सांगतो. म्हणजे जग साधारण कुठं चाललंय हे बघायला काय हरकत नाही. बघा फक्त तुम्ही अजून लय लय या डीपमध्ये समुद्राच्या तळ कसा अंतर नाही तसं हे जग, हे सेक्सचं जग आहे ना, ही लय खोल आहे, पण लोकांना याची माहितीच नाही. हा असा विषय आपण हळूहळू याला कार्यक्रम राबवणारच आहे, पण फक्त जीवाला जपून केलं पाहिजे हे लय महत्त्वाचं. आता हे 69 असा प्रकार आहे, ती त्या स्केलवर अवलंबून येते, ते कशा स्वरूपात त्याला सॅटिस्फाय करू शकते असं आहे. विदाऊट जर हे केलं तर वीर्यामध्ये प्रोटीन जास्त आहे, ध्यानात ठेवा. ते जर आतमध्ये गेलं, पोटात गेलं काय, सायन्स किंवा डॉक्टर असे म्हणते त्याच्यापासून काय साईड इफेक्ट होत नाही. पण हे जर करण्यामध्ये त्या 80% 90% मुली स्त्रिया ही त्या सेक्सला, मुखमैथुनाला नकार देतात, ही वस्तुस्थिती आहे. ते तर नाही. त्याचं दुसरी बाजू सांगतो, ही तरी चांगली बाजू, गाड्याला बरं वाटते ठीक आहे, पण त्याची वाईट बाजू दुसरी बाजू अशी आहे, भयंकर उग्र वास येतो, इतका वास की बऱ्याच वेळा त्या मुलींना उलट्या होणार, तुम्हाला सांगतो अक्षर त्या वासनेने. कारण आपण जीवन जगत असताना आता सगळीजण एखाद्या सुगंधी अगरबत्ती लावून मस्तपैकी जेवण करतात, आमरसपुरी खातात. किती वातावरण आहे, मस्त आहे का नाही? मग ते असं खाणार. पण माणूस जगत असताना बघा, हे तसं चांगलं वातावरण की एखाद्या मंदिरात जा, किती सुगंधी वास येतो, मस्त येतो, व्यवस्थित वाटतंय. हे जसं चांगलं आहे ना, वाईट काय? बाथरूममध्ये जा, संडासमध्ये, तिथं घाण असती, संडास असती. मग कुठं ST स्थानक झालं, सार्वजनिकमध्ये तर असं उलटी आल्यासारखं होतं, म्हणजे इतकी घाण. तशा प्रकारचा अनुभव तिथं गाण्याचा येतो. हे लक्षात घ्या, हे पॉईंट आहे, ध्यानात ठेवा. असा अनुभव येणार, इतकं घाण वास येणार, एकदम ही उलटी होणार तिला. त्याच्यामुळं 80% मुली स्त्रिया ह्या मुखमैथुनाला नकार देतात. आणि ह्याच्यामध्ये पुरुषाने कधीही स्त्रीच्या मताचा विचार करायचा, तिच्या परवानगीशिवाय हा प्रकार लाईफमध्ये कधी करू नका, तुम्हाला सांगतो, नाहीतर अवघड होईल. म्हणजे असं आहे. आणि स्त्रियांना माझ्या हातजोडी विनंती आहे किंवा मुलींना विनंती आहे, तुम्ही करा काय करा, तुम्ही स्वतंत्र भारताचे स्वतंत्र नागरिक आहेत, आमच्यासारखं म्हातारं काय सांगणार. पण जर हे करत असताना एखाद्याने अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला किंवा जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला ना, गाजर आख किंवा करडून कसं खात्यात, करडा त्याला काय होते, तुम्ही बघून पुढचं पुढं आपण आपण आता कसं होतं, करडून टाका. हा, ते मग नवरा असो नाही तर ते एखादा बॉयफ्रेंड असो नाही तर काय असो, त्याच्यामुळं घाबरून राहा. दाताच कार्यक्रम करडायचं म्हणलं ना, वाटोळच तुमचं लाईफमधलं. हा, ना बजेंगे बास ना बचेंगे बासुरी, असं काहीतरी आहे. त्याच्यामुळं ह्याच्यात संमती ही फार गरजेची आहे. जबरदस्ती कराय जातान तर तुम्हाला लाईफमध्ये उभ्यानी सुद्धा मुतता यायचं नाही, बायांच्या वाणी तुम्हाला खाली बसून मुतावं लागेल, याची गॅरंटी मामा देतोय तुम्हाला. त्याच्यामुळं ह्या सेक्समध्ये इथपर्यंत तुम्हाला विषय समजला, ही आपण एक बाजू बघितली. आता जी दुसरी बाजू आहे ह्याची, की बाबा ह्या याच्यामध्ये पुरुष संतुष्ट झाला, खुश झाला, स्त्रीला काय संतुष्ट होण्याचं कारण नाही. त्यासाठी मुखमैथून हा वेगळ्या प्रकारचा आहे, तो आपण उद्याच्या भागात बघू, 100% बघू. फक्त जसं मी ज्याप्रमाणे सांगतोय, जसं सांगतोय त्याच्यातली सत्यता पडताळून बघू शकता सगळं. आणि आपल्याला ह्याच्यामध्ये ही जो समुद्र आहे, ह्याच्यात हळूहळू हळूहळू खोलवर जायचं आहे आपल्याला आणि अख्खं नॉलेज घ्यायचं आहे. तुम्ही जर लाईक्स तुमचे असेल ना, तर मला तुम्ही कमेंट नका करू एक वेळे, पण लाईक दादा हो अपेक्षा आहे. मला थोडं समाधान वाटतं, मला थोडंसं धाडस येतं की अजून बा आतमध्ये शिरायचं आपल्याला. हा असा विषय. जय महाराष्ट्र.